हा
ऑफिसमध्ये बसा, ऑफिसमध्ये.
तुम्ही एक जण तिकडे जा.
हो हो आहे.
त्यांच्या नेतृत्वाखाली लढू आपण.
नाही नाही, तुमच्या नेतृत्व.
तुमचं काय करायचं?
शूटिंग आहे चालू. फोटो निकाले शूटिंग.
और मोहन तू शेजारी रह के मिल रहा नहीं कुछ नहीं, ऊपर से भी याद निकाले.
आणि तुला हार टाकायचा तर यावेळेस घ्यायची वेळ आहे.
सगळ्यांचे फोटो दे.
हो ना, हो ना.
सगळे येते ना असं कर.
गणेश सेक्रेटरी, गणेश मंडळ कापड मंडळाचे अध्यक्ष
शहराध्यक्ष.
गौतम आठवले, माझे ज्येष्ठ बंधू सुभाष पटेल आणि जैनपुराचे अध्यक्ष जगताप, सर्व पत्रकार अशोकराव, सर्व मित्रांनो, खरं म्हणजे भाषणाची वेळ नाही, पण आता जे काही मिळालंय मला ते गणपतीच्या काळातच मिळालं, मंत्रिपद असेल किंवा टी व्ही आलेला असेल. आपण कोणाला मागणी केली नाही की मला उपाध्यक्ष करा का पदावर द्या, परंतु तुम्हाला आठवत असेल एक इंदिरा गांधीच्या वक्तीच्या काळामध्ये त्यावेळेस मला वाटतं मी नगरसेवक असेल आणि त्या इथं त्यावेळेस खिडकी होती, इथंच अठ्ठ्याहत्तरला आम्ही एक बैठक बोलवली.
त्यावेळेस इंदिरा काँग्रेस स्थापन करायसाठी बडसल सर असतील, बडसल वकील असतील, मी असेल, मुकेले होते, उज्ज्वल परदेशी होता आणि आम्ही काय पंधरा वीस लोकांनी मिळून इंदिरा काँग्रेस शहर अध्यक्ष हीच घोषित झालो आणि इथं स्थापना केली. मला या माडीचा यासाठी उल्लेख करायचा आहे की इथे यशवंतराव चव्हाण त्यांनी काँग्रेसचं इथं उद्घाटन केलं होतं कार्यालय. शंकरराव चव्हाण अनेक वेळेस आले, विलासरावजी आले, सगळेच आले. परंतु ह्या काँग्रेस पक्षाला घडी बसवण्यासाठी इथूनच आपण सुरुवात केलेली आहे. आणि मला वाटतं आता उपाध्यक्षपद मिळाल्यानंतर परत एकदा काँग्रेसला आणि जे सांगितलं वास्तव ते काही खोटं नाही. नगराध्यक्ष असताना जे मा मी काम केलं त्यावेळेस काही ग्रँट्स होत होत्या, कधी असं वरतून पैसा येत नव्हता. त्यावेळेस नगरपालिकेच्या उत्पन्नातून आम्ही त्यावेळेसचे केलेले काम आज बी नाल्या जशाच तशा आहे. आणि शिवाजी पुतळ्यापासून मला वाटतं बस स्टँडपर्यंत उद्यानपर्यंत त्या काळातला डबल रस्ता आपण केला. मंत्री असताना जो पैसा मिळायचा सुरू झाला. आणि अशोक चव्हाण साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस वाकचौरे आमदार होते आणि अशोकरावने आम्हाला सांगितलं का चांगलं प्लॅन तयार करून आणा, मला पैठणसाठी काहीतरी द्यायचं आहे. आम्ही अठरा कोटी नेला होता. त्यावेळेस ते म्हटले का काय आणलं म्हणे, फिफ्टी फिगर्समध्ये आणा म्हणे, पंढरपूर तुळजापूरला अजितदादा बसेल होता, मला माझ्या वडिलांच्या याच्यामध्ये काहीतरी द्यायचं आहे. ती मिटिंग आपण घेतली. दोनशे कोटीचा आराखडा झाला होता. पंधरा मिनिटाची मिटिंग जवळजवळ चाळीस मिनिटं चालली. अशोकरावने त्याच्यावर काही सूचना केल्या आणि आपेगाव त्याच्यामध्ये ॲड केलं. मग आपण उठता उठता म्हटलं आपण त्यांना सांगितलं शंकरराव चव्हाणांनी जन्मस्थान आपेगाव म्हणून त्यांच्या काळात क्लिअर केलं होतं केंद्रीय शिक्षण मंत्री असताना, तर त्याला म्हणे पन्नास कोटी. असे मला वाटतं अडीचशे कोटीचा प्लॅन. त्या प्लॅनचं काय झालं आपण पाहिलं असेल. दुर्दैव ह्या गोष्टीचं वाटतं की गार्डनसाठी शंभर कोटी आले म्हणे.
आले खर्च झाले.
अरे तुम्ही फॉरेनला जाऊन आले, आता इतर ठिकाणी जाऊन जे राईट्स येतात लोक तिथं कशासाठी येतात? इथं नाथाच्या दर्शनासाठी येतात, मौलानाच्या दर्शनासाठी येतात, एक ऐतिहासिक शहर म्हणून इथं येतात. आणि तिथं पाहिलं तर सगळं पालथी नगरी झालेली. ते गार्डन्स पाच वर्ष बंद राहतं आणि आपण खरं म्हणजे उत्पन्नाचं साधन नवीन मुलांनी तिथं काही टपऱ्या टाकल्या होत्या, काही हात चहाच्या टपऱ्या होत्या, टुरिस्ट टुरिस्ट यायचे, त्याच्यातून पैसे मिळायचे रिक्षावाल्यांना, हॉटेलवाल्यांना, सगळा धंदा बसला. आणि टुरिस्ट शिवाय दुसरा व्यापार इथे नाही आहे.
त्याच्यामुळे जर वाढ जर काही करायची असेल तर टुरिझमकडेच करावं लागेल, हे आमचा त्या काळाचा दृष्टिकोन होता. आणि दुसरं जायकवाडीचं पाणी, दुर्दैवानं आपण पहा मागच्या काही काळामध्ये धरण भरलं नव्हतं, मागच्या वेळेस पाणी सुटलं नव्हतं म्हणून आपण आंदोलन केलं, हायकोर्टात गेलो, सुप्रीम कोर्टात गेलो आणि काल पाणी जलपूजन करायला ज्यांनी अडवलं त्यांच्याच हस्ते जलपूजन होतंय.
ते झाले.
किती दुर्दैवाची गोष्ट. आम्ही नाथागडची उलटी खूण ऐकली होती, पण अशी खूण कधी ऐकली होती का ज्यांनी अडवलं, ज्यांनी पासष्ट टक्क्यावरून पंचावन्न टक्क्यावर धरणाची कार्यक्षमता आणली, त्यांच्या नाकात पाणी गेलं म्हणून ह्या धरण भरलेलं आहे. त्यांनी स्वतःहून पाणी नाही सोडलं. अजून तर पावसाळा बाकी आहे, आपलं धरण सप्टेंबरमध्ये भरतं पुढं, पण पहिल्यांदा असं झालेलं आहे. तर हे या गोष्टीचा वाटतो का आपल्या नेतृत्वाने आपल्या हाताने कुठं तरी जलपूजन करायचं असतं. काय करायचं पश्चिम महाराष्ट्र त्यांच्या नाते ज्यांनी हायकोर्टामध्ये आपलं सुप्रीम कोर्टामध्ये अजून बी केस चालू आहे, हायकोर्टामध्ये आपली सोसायटी त्याच्यामध्ये आहे गेलेली, आणि त्यांना आणून तुम्ही करता म्हणजे आमच्या जखमेवर मीठ चोळायचं काम चाललंय. खरोखर दुर्दैवी. तुम्हाला अजून कोणाला आहे, शिंदे साहेबाला आणायचं असतं, कोणाला आणायचं असतं, आम्हाला चालला. पण ज्यांनी मराठवाड्याचं नेहमी नुकसान केलेलं आहे त्याच्या वडिलापासून, हे सांगत काल सांगत होते इथे येऊन, शंकरराव चव्हाणावर दगडफेक करणारे कोण होते? शेवगाव आणि नगर जिल्ह्यातले होते. त्याच्यामध्ये यांचे नाव घेतलं काय वावगं होणार नाही. पण आपल्या पैठणच्या लोकांनी कुठेतरी विचार केला पाहिजे. तर विकासाची कामं, विकासाचा दृष्टिकोन हा आपल्याला शंकरराव चव्हाणपासून अनेक नेत्यांनी दिलेला आहे, पण तो वारसा आपल्याला पुढे चालवायचा असेल, नगरपालिका चांगल्या लोकांच्या हातात आहे, नाथांना सोडलं नाही म्हणजे ज्यांनी ज्यांनी नाथाला त्रास दिलाय त्यांचे काय आहे ज्यांनी लोकांना माहिती. त्यामुळे मला हे या गोष्टीचं वाटतं ना, सगळे तीर्थक्षेत्र पुढे आले, शिर्डी असेल, शेगाव असेल, शनी शिंगणापूर, तर तिथे बी काही भ्रष्टाचार झाला तर ते आत्महत्या करावी लागली.
शनी शिंगणापूर.
आता हे इतके निबरगटक ते आत्महत्या नाही करणार, परंतु त्याचा खरा जबाब आपल्याला सगळ्याला विचारावा लागेल. आणि शेतकऱ्याच्या दृष्टीनं मला वाटतं ह्या हे वर्ष सगळ्यात चांगलं झालेलं आहे, पाऊस पडलेला आहे, अजून शेतीची कामं शेतीला अजून पाऊस पावसाची गरज आहे. परंतु मी आजच पे गणपतीच्या याच्यामध्ये आपण सगळे प्रार्थना करू त्या सगळ्या नेत्यांना स्फूर्ती सुचू आणि एकत्रितपणे विकासाचं काम आपण सगळ्यांनी एकत्रित करावं. कोणाचाही हेवे दावे नाही आहेत, फक्त तालुक्यासाठी काम करणं हे महत्त्वाचं आहे. आणि आज नवीन अध्यक्ष झालेले आमचे आठवले आणि तरुण अध्यक्ष जयपुराची त्र्याऐंशी वर्ष झाले ना तुम्हाला, चौऱ्याऐंशी वर्ष, या दोघांचंही मी अभिनंदन करतो का तुम्हाला या माध्यमातून खरंच काम करण्याची संधी मिळालेली आहे. गणेशोत्सव चांगल्या पद्धतीनं पण पैठणचा साजरा करूया हीच सूचना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.